मग शहरी भागातल्या जन्माला येणाऱ्या बालकांमध्ये आणि ग्रामीण भागातल्या जन्माला येणाऱ्या बालकांमध्ये गर्भसंस्कारामध्ये काही फरक तुम्हाला जाणवतो का?
गर्भसंस्कारांमध्ये असं नाही आहे, कल्चर वाईज थोडासा निश्चित फरक जाणवतो. मला वाटतं की ज्या फॅसिलिटीज आज तरी मोबाईल फोनमुळे बऱ्याचशा गोष्टी, इंटरनेटमुळे बऱ्याचशा गोष्टी ज्या शहरात मिळत आहेत त्या आज गावाकडे सुद्धा मिळायला चालू झालेल्या आहेत.
हं, हं. बरोबर, अगदीच.
फक्त एवढाच आहे की गावातली स्त्री थोडीशी त्या मानानं फिजिकली फिट असेल, थोडीशी कणखर खंबीर असेल.
हं, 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 हं.
इथली स्त्री मात्र थोडंसं प्रेग्नन्सीला घेऊन थोडीशी इग्नोर्ड असण्याची पण शक्यता आपल्याला वाटते.
हं, हं.
इग्नोर्ड इन the sense की ती बिझी आहे, सकाळपासून संध्याकाळपर्यंतच्या त्या रुटीनमध्ये बिझी आहे.
हं, हं.
तुम्ही जर पाहिलं ADHD, autism यासारखा जो प्रकार आहे गावातल्या बाळांमध्ये विशेष फारसा जाणवत नाही आहे, बट सिटीमध्ये जन्माला येणाऱ्या बाळांमध्ये जास्त जाणवतो. आणि त्यामुळे म्हणजे हा कुठेतरी त्या एन्व्हायरमेंटचा फरक आहे असं मला वाटतं. कारण आज सिटीमध्ये राहणाऱ्या स्त्रीला म्हणजे असे प्रलोभनं किंवा एक्सपोज करण्यासाठी, म्हणजे तिला ती त्या प्रेग्नन्सीमध्ये प्रलोभित व्हावी वेगवेगळ्या गोष्टींनी, यासाठीच्या खूप साऱ्या इझी अपॉर्च्युनिटीज आहेत.
हं.
तसं गावाकडं नाही आहे. आणि माईट बी त्यामुळे ती कुठेतरी आजही गावाकडं पाहिलं तर घराघरात ते देवपूजा होत असेल, वेगवेगळ्या धार्मिक विधीज होत असतील.
हं, हं.
आता धार्मिक विधी किंवा देवपूजा हे मला सांगण्याचं तात्पर्य काय की कुठेतरी पीस आणि स्टॅबिलिटी, मानसिक शांतता मिळण्यासाठी कुठेतरी मदत होत असेल.
हं, हं.
पण आजच्या धावपळीच्या युगात सिटीमध्ये राहणारे हे कपल्स, त्यातल्या त्यात न्यूक्लिअर कपल्स, यांच्याकडं मात्र अशा प्रकारचं काही पीस आणि स्टॅबिलिटी म्हणजे कुठेतरी कमतरता जाणवते आणि त्याचा परिणाम या बाळामध्ये सुद्धा बघायला मिळतो.
हं. हं, हं. जाणवतं.